नमस्कार मित्रांनो, कोकण म्हणजे सुंदर हिरवळ, समुद्रकिनारे आणि सुंदर अशी रेखीव कोरीवकाम केलेली मंदिरं आणि ह्याच मंदिरांचा वारसा आपल्या कोकणाने अगदी सहजरित्या जपलेला आहे. आपण आज भेट देणार आहोत अशाच एका सुंदर मंदिराला. हे मंदिर आहे कुडाळ तालुक्यातील नेरूळ या गावात वसलेलं श्रीदेव कलेश्वर मंदिर. हे मंदिर श्रीदेव शिवशंकराला अर्पित आहे. ह्या मंदिराच्या उजव्या बाजूला एक प्रचंड मोठं तलाव असून ह्या तलावामध्ये ही सुंदर अशी वॉटर लिली म्हणजे ज्यांना आपण कमळ म्हणतो ती फुललेली दिसून येतात. त्याच्या बाजूलाच ही एक अभिषेक करण्यासाठी देवतळी ही आपणास दिसून येते. जलाभिषेक करण्यासाठी बांधलेल्या ह्या तळीला सुंदर असं सुशोभीकरणही केलेलं आहे. ह्या मंदिराच्या मुख्य दरवाजापाशी सुंदर अशी रंगीबेरंगी कमान बांधलेली आहे. मंदिराच्या मुख्य कमानीमधून आतमध्ये प्रवेश करताच आपणास कौलारू टुमदार सुंदर असं हेमाडपंथी शैलीमधलं मंदिर दिसून येतं. हे मंदिर सुंदर असं हिरवगार निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं आहे. हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेल्या मंदिराची रचना अशा प्रकारे असते. सगळ्यात आधी आपण सभागृहामध्ये प्रवेश करतो. सभागृहानंतर चौखांबा दिसू लागतो आणि चौखांब्यानंतर मुख्य गर्भगृह दिसू लागतो. अशा तीन कप्प्यामध्ये हे मंदिर बांधलेलं असतं. या कलेश्वर मंदिराच्या परिसरातच कोकणातील एकमेव ब्रह्मदेव मंदिर, गायत्री मंदिर आणि सावित्री मंदिर आपणास दिसून येतं. सर्व मंदिरे ह्या मंदिराच्या प्रांगणातच आहेत. मंदिराच्या समोरच सुंदर अशी काळ्या दगडात कोरलेली दीपमाळाही आपणास दिसून येते, पण रंगकाम केल्यामुळे ह्या दीपमाळेचं सुंदरता नष्ट झालेली आहे. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या मुख्य दरवाजामधून आतील सभागृहामध्ये प्रवेश करतोय. आपण हे मंदिर आतून कशा प्रकारे बांधलेलं आहे तेही पाहूया. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावरती असं दिसून आलं की खालच्या बाजूला या ठिकाणी नवीन कॉन्क्रीटचा कोबा करून त्याच्यावरती लादी टाकलेली आहे. म्हणजे हे मंदिर नव्यानेच याचा पुनरुद्धार केलेला असावा. त्यामुळे या ठिकाणी गावच्या मंडळींनी लादी टाकलेली आपल्याला या मंदिरामध्ये दिसून येते. या मंदिराचा सभागृह अत्यंत प्रशस्त आहे आणि अत्यंत सुंदर अशी हवेची झुळूक ह्या सभागृहामध्ये बसल्यावरती आपणास अनुभवायस मिळते. सभागृह हा पूर्णपणे लाकडी फ्रेमिंग केलेला असून त्याच्यावरती कौलं आपल्याला दिसून येतात आणि याच लाकडी फ्रेमिंगवरती सुंदर अशी लाकडाची कोरीव नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. याच्यामध्ये विविध प्राणी, पक्षी, फुलं, पाखरं ह्या लाकडामध्ये कोरीव काम केलेले आपणास दिसून येतात.
ह्या मंदिराच्या सभागृहामध्ये बसता क्षणी आपल्याला सुंदर अशी थंड वातावरण आणि पक्ष्यांचे विविध आवाज निसर्गामधून ऐकायला येतात आणि या ठिकाणी बसल्यावरती जणू काही आपण स्वर्गात बसलोय की काय याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. इथून जराही एकही क्षण न उठून जावं असंच आपल्याला वाटतं. आता आपण मंदिराच्या सभागृहामधून मंदिराच्या पुढील पोर्शनमध्ये म्हणजे याच्या चौखांब्यामध्ये प्रवेश करतोय. मंदिराचा चौखांबा सुद्धा अत्यंत सुंदररित्या लाकडाच्या नक्षीकामाने कोरीवकाम केलेला आपणास दिसून येतो. मंदिराचा चौखांबा चार काळ्या दगडी पाषाणावरती उभा असून त्या दगडी पाषाणावरती सुंदर अशी नक्षीकाम केलेली दिसून येते. तर मला एक मोठं आश्चर्य वाटलं की ही नक्षी कोणी बरं केली असावी, कारण प्रचंड मोठ्या ह्या काळ्या शिळांमध्ये अशा प्रकारची नक्षी करणं म्हणजे त्या माणसांची हत्यारं किती टणक असतील आणि ज्यांनी ही नक्षी कोरली आहे त्यांचे हात तसेच त्यांची ती नक्षी कोरण्याची जी क्षमता किंवा जी आकलन शक्ती ही प्रचंड मोठी ताकद असल्याशिवाय ह्या अशा प्रकारची नक्षी कोणीही दगडावरती कोरू शकत नाही. ह्या मंदिराचा चौखांबा हा अत्यंत उंच असून तो सुद्धा लाकडी फ्रेमिंग आणि कौलाने बांधलेला आहे. आता आपण ह्या मंदिराच्या आतील तिसऱ्या पोर्शनमध्ये प्रवेश करणार आहोत. तिसऱ्या पोर्शन म्हणजे गर्भगृहाच्या बाहेरील सभागृह. ह्या सभागृहाचा समोरील दरवाजा हा सुद्धा लाकडाने कोरीवकाम केलेला असून त्याच्यावरती सुंदर अशी नक्षीकाम केलेली आहे. ह्या नक्षीमध्ये सुंदर असं गणपतीचं चित्र तसेच कीर्तिमुख अत्यंत सुंदररित्या कोरलेलं आपणास दिसून येतं. आता आपण मंदिराच्या तिसऱ्या पोर्शनमध्ये म्हणजे गर्भगृहामध्ये प्रवेश केलेला आहे. हा गर्भगृह सुद्धा सुंदररित्या लाकडाने फ्रेमिंग केलेला असून त्याच्यावरती सुद्धा आपणास कौलं दिसून येतात. मंदिराचा मुख्य गर्भगृह सुद्धा काळ्या टणक मोठ्या 6 खांबांवरती उभा असून ह्या 6 खांबांवरती सुद्धा सुंदर असं नक्षीकाम केलेलं असून ह्या नक्षीकामामध्ये आपणास सगळ्या प्रकारचे देवी देवता तसेच दशावतार कोरलेले दिसून येतात. ह्या मंदिराच्या आतील लाकडाची फ्रेमिंग अत्यंत सुंदररित्या आगळ्या वेगळ्या प्रकारची केलेली असून त्याच्या खालील लाकडं सुद्धा सुंदर अशी नक्षीकाम केलेली आहेत आणि अशा प्रकारची सुंदर लाकडाची नक्षी आपणास कोकणामध्ये कुठल्याही मंदिरांवरती सहसा दिसून येत नाही. गावकरी लोक सांगतात की हे मंदिर जवळजवळ 800 वर्ष जुनं आहे आणि अजूनही ह्याच काळ्या पाषाणावरती तसेच जुन्या लाकडांच्या ह्या केलेल्या फ्रेमिंगवरतीही त्याच अवस्थेमध्ये भक्कमरित्या उभं आहे. पण एक मात्र गोष्टीची खूप खंत वाटते की पुरातत्व खात्याकडे ह्या मंदिरांची कोणी बांधणी केली, कोणी आखणी केली याचे कोणतेही पुरावे नाही आहेत.
कोकणामध्ये त्या त्यावेळी जे जे कोणी राजा होऊन गेले त्यांनी आपली प्रजा किंवा आपलं राज्य स्थापन केल्यानंतर हे मंदिर आपणच बांधलंय अशा प्रकारचे लिखित स्वरूपात या ठिकाणी लेख ठेवलेले गेले होते. पण हे मंदिर नक्की कोणी बांधलं की हे मंदिर ईश्वर निर्मित आहे की काय असे आपणास बघून आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. हे सुंदर असं मंदिर आणि ह्या कलाकृती ज्या हाताने बांधल्या गेल्या त्या सर्व माणसांना माझा एक मानाचा मुजरा. चला तर मित्रांनो, मी आता इथेच थांबतो. आता आपण श्री देव कलेश्वर शिवशंकरांचं दर्शन करून ह्या व्हिडिओची सांगता करूया. तुम्ही कधी कोकणात आलात तर नक्कीच ह्या मंदिराला भेट देऊन ही सुंदर कलाकृती बघितल्याशिवाय इथून जाऊ नका. पुन्हा एकदा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.